सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर देण्यासंदर्भातील हालचाली गेल्या महिन्याभरापासून सुरू होत्या. सर्वांना, सर्व सभासद, शेतकरी, कामगार, ट्रॅक्टर मालक, ऊस तोडणी वाहतूकदार लोक व सर्वांनाच एक आनंदाची बातमी सांगण्यासाठी म्हणून आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. का मागील आठवड्यामध्ये आपल्या राज्याचे अर्थमंत्री, आपले नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, आपले सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील साहेब, साखर आयुक्त सालीमठ साहेब व MEC बँकेचे अनास्कर साहेब, दिघे साहेब या सर्वांच्याच आम्ही शिष्टमंडळाने भेटी घेतल्या व आपला हा कारखाना वाचवण्यासाठी म्हणून त्यांना आग्रही भूमिका मांडली. सभासदांचं जे काही मत आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलं आणि आमच्या सर्वांच्या व सभासदांच्या भावना जाणून वरिष्ठांच्या आदेशानुसार, सूचनानुसार माननीय साखर आयुक्त पुणे व प्रादेशिक सहसंचालक सोलापूर यांनी काल अशा पत्र काढलेलं आहे की बाबा साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना काल त्यांनी आदेश दिलेत की आपला ह्या सहकार शिरोमणी कारखाना हा शासनाच्या परवानगीशिवाय व शासनाच्या मान्यतेशिवाय कोणत्याही उद्योजकाला भाडेतत्वावर देण्यात येऊ नये, अशा पद्धतीचं स्पष्ट आदेश, स्पष्ट लेखी सूचना या साखर आयुक्त व प्रादेशिक सहसंचालक यांनी केलेले आहेत. आणि आपल्या या लढाईतला हे सगळं सर्वात मोठं आणि सर्वात पहिलं असं हे यश मिळालेलं आहे. आज नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपल्याला हा यश आपल्या सर्वांच्या एकजुटीमुळे मिळालेला आहे. आणि ज्यावेळेस आम्ही वर चर्चा करायला गेलो, कारण कारखान्याचे चेअरमन गेल्या महिन्याभरापासून खाली अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती करतायत की सरकार असेल, बँक असेल, सर्वांना सोबत घेऊन मी कारखाना भाड्यानं दिला गेलेला आहे, असं एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून गेल्या महिन्याभरापासून सुरू होता. पण ज्यावेळेस आम्ही सर्वांनी जाऊन वरिष्ठ नेते मंडळींना चर्चा केली, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की चेअरमननी फक्त सभासदांनाच नाही तर वर सर्व नेत्यांना देखील अंधारात ठेवलेला आहे, त्यांची देखील ते फसवणूक करतायत. अजितदादांना या विषयातलं काही माहिती नाही, सहकार मंत्र्यांना असा कोणता प्रस्ताव दिलेला नाही, साखर आयुक्ताकडे कोणता प्रस्ताव नाही, ते तर त्यांनी लेखीच दिला आपल्याला. MEC बँकेत आम्ही भेटलो, त्यांना देखील काही कल्पना नाही. म्हणजे कोणालाही विश्वासात न घेता जी कायदेशीर प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेचा अवलंब न करता जणू काय आपली वैयक्तिक संपत्ती आहे अशा पद्धतीनं घेणारा उद्योजक बोत्रे पाटील आणि या कारखान्याचे चेअरमन या दोघांमध्येच हा एक प्रकारची डीलच करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. परंतु आजच्या या साखर आयुक्ताच्या आदेशानं त्यांनी शहाणं होऊन या ठिकाणी थांबावं लागणार आहे. जर याच्या उपर जरी जाऊन कोणत्याही कायदेशीर बाबीची पूर्तता न करता, कारण ही संस्था ही सभासदांच्या मालकीची आहे, कोणाच्या एकट्याच्या मालकीची नाही. याच्यामध्ये सभासदांचं 49 कोटीचं भांडवल आहे, भाग भांडवल. यामध्ये सरकारचे जवळपास 20 कोटी रुपये आहेत. सरकारनं हमी म्हणून कर्ज दिलेलं शेकडो कोटीचं कर्ज आहे. असं सर्वांची असणारी संस्था तुम्ही तुमच्या फायद्यासाठी वैयक्तिक प्रॉपर्टीसारखी वापरू शकणार नाही. आणि या आदेशानंतर जर त्यांनी तसा प्रयत्न केला, जर कारण दररोज आपण बघतोय की एकीकडे कागदावरती कोणतीच प्रक्रिया पार पाडली जात नाहीये, सरकार दरबारी कोणताही कागद नाहीये, कोणाला कसलीच माहिती नाही, पण दुसरीकडे मात्र बोत्रे पाटलांनी कारखान्यावर पैसे पाठवले, बोत्रे पाटलाचा कोणतरी माणूस येऊन तिथं कारखान्यावर बसतोय, अशा माहिती रोज मिळत आहे. आणि ही अतिशय बेकायदेशीर बाब आहे, कारण ही संपत्ती काही कोणाची मालकीची नाही. आणि जर त्यांनी या पत्रानंतर देखील त्यांचं जर कामकाज तसंच जर रेटून करायचं ठरवलं तर ती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे आणि आम्हा सर्वांना त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करावी लागेल, 420ची कारवाई करावी लागेल. तर त्यांनी जे घेणारे ओंकार शुगरवाले बोत्रे पाटील आहेत व जे देणारे जे चेअरमन आहेत त्या दोघांनाही माझा इशारा आहे की बाबा बेकायदेशीर कृत्य जर आपण करचाल तर आपल्याला कायदेशीर लढाईला सामोरं जावं लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अडचणी येतील. त्यामुळे तुम्ही हा अट्टहास सोडा आणि जे काय हा सभासदांचा कारखाना आहे हा सभासदांच्या मालकीचा राहू द्या आणि सहकार तत्वानुसार चालवा. त्यासाठी लागेल ती मदत आम्ही तुम्हाला करायला तयार आहे. परंतु आपण जर असं जर खाजगी मालकीसारखं जर याचा वापर करायला लागला तर आम्ही ते कदापि होऊ देणार नाही आणि तुमचे सगळे डाव आम्ही सर्वजण मिळून हाणून पाडू.
ह्याच्यामध्ये आता प्रश्न असा म्हणजे निर्माण होतोय, जर साखर आयुक्तांनी परवानगी दिली यांना भाडेतत्वावर चालवण्यासाठी तर कायद्यामध्ये तशी तरतूद आहे का? आणि ह्याच्यासाठी वेगळे सभासदांची एखादी मीटिंग वगैरे घ्यावी लागणार आहे का?
बरोबर आहे आपला प्रश्न. सरकारनं 2020 साली एक GR काढला होता आणि जे कारखाने बाबा आता चालू शकत नाहीत अशा कारखान्यांसाठी काहीतरी एक संस्था चालाव्यात अशा दृष्टीने एक GR काढलेला होता. परंतु आपली संस्था त्याच्यामध्ये पात्र होत नाही, का तर आपल्याला गेल्या 4 वर्षामध्ये 180 कोटीची थकामी सरकारने दिलेली आहे. इतर ज्या बँका आहेत, रत्नागिरी बँक आहे, सिंधुदुर्ग जिल्हा बँक आहे, या बँकांनी आपल्याला कर्ज परतफेडीसाठी 2034 पर्यंत अगदी सुलभ हप्ते आपल्याला करून दिलेले आहेत. MSC बँकेचे जे इतर कर्ज आहे ते कर्ज सामोपचार कर्ज परतफेड योजना म्हणून 2022ला राबवली, त्यामध्ये आपल्या कारखान्याचा समावेश आहे की जेणेकरून ही संस्था व्यवस्थित चालावी अशा पद्धतीनं सर्वतोपरी मदत बँकांनी यांना केलेली आहे, सरकारनं केलेली आहे. त्यामुळं ते जो आपलं जे म्हणणं आहे की सरकारनं मान्यता, सरकार यांना मान्यता देऊ शकत नाही, कारण यांना ज्या इतर गोष्टी ज्या असतात मदतीच्या त्या गोष्टी पुरवल्या गेलेल्या आहेत. आणि आम्ही ही लढाई एवढ्यावरच थांबवणार नाही. उद्या सरकारनं जरी समजा आज सरकार आपल्या सोबत आहे, त्यांनी आपल्याला आदेश काढला, त्याबद्दल मी माननीय अजितदादा, माननीय सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब, साखर आयुक्त व प्रादेशिक सहसंचालक या सर्वांना सर्व सभासदांच्या वतीनं मी त्यांना आभार मानणार आहे की त्यांनी आज आमच्या भूमिकेला न्याय देण्याचं पहिलं काम त्यांनी केलेलं आहे. आणि इथून पुढे देखील जर गरज पडली आम्हाला तर आम्ही उच्च न्यायालयामध्ये देखील लढण्याची तयारी केलेली आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत उद्या सरकारनं जरी ठरवलं तरी ही संस्था सभासदाचीच राखण्यासाठीची लढाई आम्ही लढू आणि सभासदांनी एकमतानं ठराव केल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. उद्या सरकारनं जरी ठरवलं तरी सभासद याचा मालक आहे आणि त्यामुळे सभासदामध्ये जागृती करून या संदर्भामध्ये सभासदांनीच ही का संस्था वाचवायची, त्याबाबत मग आम्ही मागील जे मी निवेदन केलं होतं, साखर आयुक्तांना मागणी केलेली आहे की जी वार्षिक सर्वसाधारण सभा या महिना अखेरपर्यंत घेतली पाहिजे, त्यामध्ये असा विषय घ्यावा की आमची संस्था कायमस्वरूपी सहकारी राहावी व कोणत्याही उद्योजकाला कोणत्याही मार्गानं भाडेतत्वावर देण्यात येऊ नये असा ठराव आम्ही मांडणार आहे आणि तो सर्व सभासदांच्या एकजुटीने आम्ही संमत सुद्धा करून घेऊ.
पहिल्याच पत्रकार परिषदेत तुम्ही चेअरमन कल्याणराव काळेंनी एक आवाहन केलं होतं की 4 दिवसात खुलासा करावा. त्यांच्याकडून कुठलाही खुलासा आला नाही. तुम्ही साखर आयुक्तांकडे त्यांची भेट घेऊन निवेदन दिलं. त्या निवेदनानंतर साखर आयुक्तांनी याबाबत स्पष्टपणे पत्र दिलेलं आहे. परंतु मागील काही दिवसात कारखान्यावर संबंधित उद्योजकाचे जो भाडेतत्वावर घेणार आहे त्याचे कर्मचारी दाखल झाल्याचं समजतंय, व्यवस्थापन त्याच्या हाती गेल्याचं समजतंय, अशी चर्चा होतीये. जर हा करार ऑन पेपर नाहीच दाखवला गेला तर तेव्हा उद्योजकामार्फत तोंडी करारावर चालू शकतो असं एक म्हटलं जातं. याबाबत काय भूमिका असते?
असं शक्य नाहीये. तसा प्रयत्न आहे त्यांचा, जे देणार आणि घेणार या दोघांचा आता तसंच दिसतंय, एकूण जी चिन्ह आहे ते तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं, परंतु ही एवढी मोठी संस्था आहे, आज तिथं 1000 कर्मचारी काम करतायत, तिथं 25,000 सभासदांचे पैसे आहेत आणि ही संस्था अशी कोणीतरी गुपचूपपणे अंधारात चालवल असं होऊ शकत नाही. आणि आम्ही तिथं आहोत ना, आम्ही रोज कारखान्यावर जाऊन बसू. अफवा भरपूर आहेत, परंतु 1, 2, 3 कर्मचारी त्यांचे खातेप्रमुख येऊन टेहळणी करून करतायत, नाही असं नाही, परंतु आता ह्या आदेशामुळे आम्हाला बळ आलेलं. जर उद्या त्याचे अधिकारी तिथं आम्हाला जर निदर्शनाला आले तर ते कोणत्या अधिकारात तिथं आले तर आम्ही त्यांना जाब विचारू आणि त्यांना यायला आम्ही मज्जाव करू ना.
काही काही संचालक खाजगी आहेत असेही मत व्यक्त करताना दिसून येत आहेत की कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचे पगार मिळू लागलेले आहेत, कारखाना चांगला चालणार आहे, सभासदांना वेळेवर ऊसाचं बिल मिळणार आहे, मग अशा वेळी अडथळा का? अडचणीतला साखर कारखाना चांगल्या पद्धतीने चालणार असताना अशा प्रकारे अडथळा का निर्माण केला जातो, असे ते प्रश्न उपस्थित करत आहेत.
अतिशय महत्त्वाचा आपण प्रश्न विचारला. आता जे त्यांचे समर्थक संचालक असतील किंवा काय गावोगावचे कार्यकर्ते अगदी मोजके, ते असं अफवा पसरवत आहेत. तुम्ही म्हणताय असं लोकांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न करतायत की बाबा संस्था आता चांगली चालणार आहे, कामगारांचा पगार होणार आहे ते म्हणतायत, पण आता मागच्या जे कामगारांचे पगार राहिलेत ते पगार न देता त्यांच्या सह्या घ्यायचा कार्यक्रम गेले 8 दिवस झाला कारखान्यावर चालू आहे.
म्हणजे प्रत्यक्ष त्यांना पैसे द्यायचेच नाहीत, परंतु कोऱ्या वाउचरवरती सह्या घ्यायला चालू आहेत गेले एक आठवडा झाला आणि बेचारे कामगार ते करतायत. खरं तर त्यांनी त्याला विरोध करायला पाहिजे. आणि ही संस्था चांगलीच आहे, आमचा तोच मुद्दा आहे की ही संस्था 3500 टनी संस्था आहे, याला 18 मेगावॅटचं कोजन आहे, 30,000 लिटर प्रतिदिन क्षमतेची डिस्टिलरी आहे. ही संस्था एकदम सुंदर, एकदम व्यवस्थितच चालायला पाहिजे, परंतु तुम्ही चालवणाऱ्यामध्ये मॅनेजमेंटमध्ये प्रॉब्लेम आहे. त्यामुळे संस्था भाड्याने द्यायची गरज नाही. मूळ दुखणं काय आहे ते ओळखा. आपली जुनी म्हण आहे की दुखणं हाल्याला इंजेक्शन पखालीला, असं नको आहे ना. हे जे आता चाललंय ते तसं आहे. दोष कोणा येत आहेत ते बाजूला करा ना. दोष संस्थेमध्ये नाहीये, दोष मॅनेजमेंटमध्ये. तर चालू संचालक मंडळाला, चेअरमनला चालवता येत नसेल तर त्यांनी बाजूला व्हावं, इतरांना चालवण्याची संधी द्यावी. कारण संस्था कोण जरी आला तरी संस्था ही चांगलीच आहे आणि सभासदांना चांगला दर मिळाला पाहिजे ह्यावर आमचं ठाम मत आहे. कामगारांना पगार मिळाला पाहिजे हे, पण हे देण्यासाठी बोत्रे एकटा जन्माला आलाय का की त्याला कारखाना चालवायला येईल आणि आम्हाला कोणाला येणार नाही, असं आहे का की राज्यातले सगळे देशातले कारखाने बोत्रे चालवतोय का? फक्त कल्याणराव काळेंच्या गैरव्यवहारामुळे, गैरकारभारामुळे, मिसमॅनेजमेंटमुळे हे दिवस आपल्यावर आलेत. त्यांनी बाजूला झालं की त्यांच्या चालू संचालक मंडळातल्या 20 पैकी तिथं कोणालाही बसवा, ही संस्था चालत नाही, पळते, काहीच अडचणच नाही तिथं, एकदम एक नंबर ताकदीची संस्था आहे. त्यासाठी दुसऱ्याला देण्याची. आणि ही सभासदाही संस्था आहे. समजा माझ्या आजोबानं कमवलेलं शेत मला करणं होत नाही म्हणून मी माझ्या भावाला कर म्हणून सांगायला पाहिजे ना. तुमचं काय म्हणणं आहे की देऊनच टाका दुसऱ्याला, मग ती चांगला उत्पन्न काढेल. चांगलं उत्पन्न काढणार मुद्दा नाही, तर मालकी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. सहकाराची निर्मिती ज्यावेळेस केली, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांपासून वैकुंठलाल मेहतांपासून जे पद्मश्री विखे पाटलांपर्यंत सहकारी तत्वाचा मूळ पाया काय की आपण गोरगरीब जनतेनं एकत्र येऊन एखादा उद्योग उभा करायचा, त्यातून नफा घ्यायचा आणि तो नफा आपल्या सर्वांनी वाटून घ्यायचा. म्हणजे दुर्बलांनी एकत्र येऊन सक्षम होण्यासाठी ह्या कायद्याची निर्मिती आहे. म्हणजे हे जर सर्व भांडवलदाराच्या ताब्यात देण्यासाठी हा सहकार नाहीये, त्यामुळे आम्ही ते कदापि होऊ देणार नाही. आणि मी लोकांना सांगणार आहे की आपल्याला चांगला दर मिळण्यासाठी आणि कामगारांना चांगला पगार मिळाला पाहिजे ह्यावर आम्ही पण ठाम आहोत. पण त्याच्यासाठी आपली संस्था 35-35 वर्ष भाड्याने देण्याची गरज नाही. फक्त चालू माणूस पाय उतार केला का आपला हेतू साध्य होतोय.
विठ्ठल.